मी प्राध्यापक शिवाजी विठ्ठलराव नवरखेले, सेवाग्राम ज्युनियर कॉलेज, कवठा, तालुका उमरगा, डिस्ट्रिक्ट धाराशिव, कोड क्रमांक एकोणसाठ झिरो पाच झिरो तेरा सादर करतोय. सुशिक्षित बेरोजगारांचा पोवाडा आपल्या समोर या ठिकाणी सादर करतोय.
पोवाडा.
साथीदार म्हणून आमचे बाबासाहेब वाघमारे या ठिकाणी आहेत झील मारायला. आणि कोण आहे का एखादी? घ्या भाऊसाहेब, आदरणीय भाऊसाहेब खिचडे, उठा लवकर.
Order, order, order.
पहिले नमन माय बापाला हे. राम जी जी राम जी जी
जी राम जी जी.
जी. पहिलं नमन माय बापाला, जन्म जानी दिला, काळ वाटणीला, दाबिली दुनिया अबलक छान.
दाविली दुनिया बुलक छान, दाविली दुनिया बुलक छान.
खायची होती दाना दान,
खायची होती दाना दान, खायची होती दाना दान.
राबता उरले नाही त्राण गिरहाजी, राबता
उरले नाही त्राण जिरहाजी, राबता उरले नाही त्राण जिरहाजी जी.
मराठवाडा संतांची भूमी म्हणून ओळखली जाते. आमच्या पोवाड्याचा नायक संत रामाचा जन्म झालेला आहे. संत राम हे नाव पोवाड्यासाठी काही योग्य वाटत नाही म्हणून पोवाड्याच्या शेवटी जी अक्षर असलं पाहिजे बाबासाहेब, म्हणजे जी जी करायला सोपं जात.
हो. खरंय खरंय.
संताजीचा पाळणा दुसऱ्यांदा हलवला आणि त्याचं नाव ठेवलं संताजी. संताजी पुत्र जन्मला, पुत्र जन्मला, पुत्र जन्मला, पुत्र जन्मला, कुळवाडी बाप हसला, कुळवाडी बाप हसला, गाड्याच्या खांदा बदलला, गाड्याच्या खांदा बदलला, गडी नवाश जन्मला, आश जन्मला जिराजी, आश जन्मला जिराजी, आश जन्मला जिराजी जी. संताजी जन्मला आणि घरात आनंद आनंद झाला. बापाने वाण्याच्या दुकानात उधारीवर पाव किलो साखर आणली. आ दिसा मासाने बाळ संताजी वाढू लागलेला आहे आणि जसा जसा वाढेल तसा तसा छातीच्या बरघाड्या उठावदारी दिसू लागल्या. बाळसा वर्षाचा झाला, वर्षाचा झाला, वर्षाचा झाला, वर्षाचा झाला, बापाने विचार काय केला, रोजानं न्याव कामाला, रोजानं न्याव कामाला, रोजानं न्याव कामाला. माईन तिडा घातला, तिडा घातला जिरहाजी, तिडा घातला जिरहाजी, तिडा घातला जिरहाजी जी. घरात रोज खुसफुस चालू आहे. एक दिवशी संताजीच्या बाण संताजीच्या आईला ठोक ठोक ठोकलं. ऐतिहासिक तह झाला. संताजीच्या आईच्या लढ्याला यश आलं. संताजीचं नाव शाळेत घालायचं आणि बासोबत कामावर जायचं. नाव शाळेच्या हाजरीला, आशे हाजरीला, आशे हाजरीला मास्तराने पुढे ढकलला. असा बाळ शिकू लागला, असा बाळ शिकू लागला, असा बाळ शिकू लागला, असा बाळ शिकू लागला. समयाला ग्रॅज्युएट झाला, ग्रॅज्युएट झाला जी राजी, ग्रॅज्युएट झाला जी राजी, ग्रॅज्युएट झाला जी राजी जी. संताजी अभ्यास न करता ग्रॅज्युएशन पास झालेला आहे. आता त्याला असं वाटू लागलं, एम ए आणि एम एस सी साठी विद्यापीठात ऍडमिशन घ्यावं. अभ्यास करून एम ए आणि एम एस सी पास झाला. आता त्याला असं वाटू लागलं कॉलेजात प्राध्यापक व्हावं. पण प्राध्यापक होण्यासाठी ज्युनियर कॉलेजला बीएड पाहिजे, सिनियर कॉलेजला पीएचडी अदरवाईज नेट सेट पाहिजे. त्याच्यासाठी क्वालिफाईड नाही. मग संताजी वीर चालला, म्हणजे संताजी अभ्यास लागला, आस लागला, आस लागला, जुना भूतकाळ उकरला, पुस्तके हुशा पायथ्याला, पुस्तके हुशा पायथ्याला, पुस्तके हुशा पायथ्याला. एक दिनी नेट पास झाला, नेट पास झाला जी रहाजी, नेट पास झाला जी रहाजी, नेट पास झाला जी रहाजी जी. संताजी नेट लावून नेट पास झालेला आहे. संताजीचं शिक्षण होईपर्यंत रात राब होऊन संताजीच्या बाप छातीचा ठोकळा झालेला आहे. अरे पोरा, हे उचल आणि ओझ्यातून मला मुक्त कर. बा मंगल दिवस संपले वा, मी नोकरीला लागणार आणि चार पैसे कमावणार. संताजी वीर चालला, वीर चालला, वीर चालला, शोधाया जॉब चांगला, पेपर वाचू लागला, पेपर वाचू लागला, पेपर वाचू लागला. नाही तिथे अर्ज त्याचा गेला, अर्ज त्याचा गेला जिरहाजी, अर्ज त्याचा गेला जिरहाजी, अर्ज त्याचा गेला जिरहाजी जी. शंभर पेपर आणि शंभर जाहिराती गावातून तालुक्याच्या ठिकाणी जायच्या. कुठली ओपन आणि कुठली रिझर्व तासिका तत्वाचं मूल्यमापन घोळून प्यालं. मग वीर मनी हादरला, मनी हादरला, मनी हादरला, अर्ध जन्म शिक्षणात गेला, अर्ध जन्म शिक्षणात गेला.
आली वन वन की नशिबाला, आली वन वन की नशिबाला. काय म्हणावं या भोगाला, आशा भोगाला जी राजी, आशा भोगाला जी राजी, आशा भोगाला जी राजी जी. संताजी कपाळाला हात लावून बसलेला आहे. सारीकडल्या वाटा बंद झालेल्या आहे. एक अद्भुत घटना घडली. मित्राला नोकरी मिळाली आणि गुपित फोडलं. नोकरी कशी मिळवायची? आधी गाठ संस्था चालकाला, संस्था चालकाला, संस्था चालकाला, वशिल्याच घोड सोबतीला, वशिल्याच घोड सोबतीला, नजराने किती ते बोला, नजराने किती ते बोला. नोकरीचा झुलतो मग झुला, झुलतो मग झुला जी रहाजी, झुलतो मग झुला जी रहाजी, झुलतो मग झुला जी रहाजी जी. मित्राचा उपदेश ऐकला नाही. तो एकाला भेटला. तो म्हणाला, जागा गनिष्ठ आहे, ताशिका तत्वावर भरून घेऊ, पण वीस लाख रुपये. वीस लाख म्हणतात संताजीच्या बाची संताजीच्या बाची दाखवी बसलेले. अरे पोरा, घरात रोज खायची मारामार, दोन सालाची मी उचल केली, काय म्हणेल तो मला मालक? संताजीच्या बान शांतपणे ऐकून घेतलं. एक नामी उपाय काढला. संताजीच्या सोयऱ्यातली बिन खपाऊ मुलगी संताजीच्या गळ्यात घालायची ठरली आणि त्याच्या बदल्यात संताजीचं डोनेशन द्यायचं ठरलं. मग संताजी तयार झालेला आहे. बासिंग बांधलं बैलाला, बांधलं बैलाला, बांधलं बैलाला, बांधलं बैलाला, बांधलं बैलाला, उभा केलं वर भावलेला, उभा केलं वर भावलेला, उभा केलं वर भावलेला. घरी आणलं सून बाईला, घरी आणलं सून बाईला. दिष्ट काढी माय उंबऱ्याला, माय उंबऱ्याला जी रहाजी, माय उंबऱ्याला जी रहाजी, माय उंबऱ्याला जी रहाजी जी. वीस लाख रुपये मोजले म्हणून सुनबाई पलंगावून खाली काय उतरे ना. घरात रोज खुसफुस चालू आहे आणि या खुसफुशीमध्ये संताजीच्या बाण वनव्याचं रूप धारण केलं आणि शेतात जाऊन बाबळीच्या झाडाला स्वतःला लटकावून घेतलं. आबाळ कोसळलं. नोकरीचे तीन तेरा वाजले. शेवटी राब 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 राबून संताजीच्या तोंडातला घास एका परक्या माणसानं हिसकावून घेतला. आता संताजी न पटणाऱ्या बायको संग संसार हाकतो आणि ठार झालेल्या माईच्या साडीमध्ये रात्री अपरात्री रडून घेतो. घेतो निरोप आता सज्जना कुलपती राणा, कुलगुरु थोर थोर हमचा, कुलगुरु थोर थोर हमचा, कुलगुरु थोर थोर हमचा. रीत ही शिक्षणाची लय खास, नशिबा लावलाय वनवास. कवी नवर खेलेगा तू कवना सजी रहाजी, कवी नवर खेलेगा तू कवना सजी राजी, कवी नवर खेलेगा तू कवना सजी राजी जी. धन्यवाद. शंभर टक्के अनुदान अरे शंभर टक्के अनुदान अरे कोण म्हणतो देत नाही?
मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे. घेतल्याशिवाय राहत नाही.
अरे कोण म्हणतो देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
धन्यवाद.